कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत श्रद्धेचा प्रवास पुढे सरकला. आजोबा आणि नातू सकाळी शेतातल्या बांधावरून चालत होते. आजोबा नातवाला सांगत होते की संकट कधीही सांगून येत नाही, पण त्यावर धीर आणि विश्वास ठेवायला हवा.
बाळा, आयुष्य म्हणजे चढ उतार. संकटात घाबरून न जाता शांत राहायचं. बाळूमामांनी त्यांच्या भक्तांना अनेक नैसर्गिक आणि अनपेक्षित संकटातून वाचवलं आहे.
आजोबा आणि नातू चालत असताना नातू अचानक घाबरून ओरडला, कारण बांधाच्या कडेला एका झुडपात त्याला सापाची कात दिसली. कोकणात साप असणे सामान्य असले तरी त्याची भीती नातवाला वाटली.
आजोबा, बघा, इथे सापाची कात आहे. इथे साप असणार. मला सापांची खूप भीती वाटते. जर त्याने दंश केला तर काय करायचं? जीवाला धोका असताना भीतीवर कशी मात करायची?
नातवाच्या मनात जीवाच्या धोक्याची आणि भीतीची भावना निर्माण झाली.
बाळा, भीतीवर विजय मिळवण्यासाठी बाळूमामांचे स्मरण कर. मामांनी त्यांच्या भक्तांना अनेकदा सापाच्या विषारी दंशातून वाचवले आहे. चल, तुला मामांच्या संकट निवारण या चमत्काराची गोष्ट सांगतो. ही गोष्ट तुला धोक्यासमोर श्रद्धा कशी ठेवायची हे शिकवेल. डोळे मीट बाळा, मी तुला त्या ठिकाणी घेऊन जातो जिथे मामांच्या शब्दांनी विषाचा प्रभाव थांबवला. बाळूमामांच्या भक्तांमध्ये एक साधा शेतकरी होता. तो मामांवर खूप श्रद्धा ठेवायचा. एकदा तो एका डोंगराळ वाटेने घरी जात होता. वाटेत एक विषारी सापावर त्याचा पाय पडला आणि त्याने त्याला दंश केला. तो साप त्याला चावून तिथेच उभा होता. शेतकऱ्याला कळले की आता त्याचा जीव वाचणे कठीण आहे. विष हळूहळू शरीरात पसरू लागले.
अरे देवा, माझा शेवट जवळ आला. बाळूमामा, तुम्हीच वाचवा.
त्या शेतकऱ्याने घाबरून जाण्याऐवजी पूर्ण श्रद्धेने त्याच क्षणी बाळूमामांचे स्मरण केले. चमत्कार झाला. सापाचा दंश होऊनही त्या शेतकऱ्याच्या शरीरात विषाचा प्रभाव पुढे पसरला नाही. त्याचे शरीर शांत आणि स्थिर झाले. काही वेळाने त्या शेतकऱ्यांची हाक ऐकून बाळूमामा तेथे आले. मामांनी त्याला सांगितले की,
घाबरू नकोस, तू माझ्यावर श्रद्धा ठेवलीस म्हणून विष थांबले. ज्या क्षणी तू माझ्यावर श्रद्धा ठेवलीस त्याच क्षणी मी तुला दंशाच्या विषापासून मुक्त केले. श्रद्धा असेल तर मृत्यूही थांबू शकतो.
बाळूमामांनी त्या सापाला तिथून जायला सांगितले. तो साप तिथून निघून गेला. मामांनी त्या भक्ताला पूर्णपणे ठीक केले. मामांनी सांगितले,
हा चमत्कार माझ्या शक्तीचा नाही, तर त्याच्या अढळ श्रद्धेचा होता. संकटात घाबरू नका. तुमच्या श्रद्धेत इतकी शक्ती आहे की ती विषालाही पाणी बनवते.
सापाच्या दंशातून रक्षण झाल्याची कथा ऐकून नातवाच्या मनातील भीती नाहीशी झाली आणि त्याला आत्मविश्वासाचे बळ मिळाले.
आजोबा, मला कळलं. मामांनी भीतीवर विजय मिळवायला शिकवलं. माझ्या जीवाला धोका असला तरी मी शांत राहीन आणि बाळू मामांचे स्मरण करेन. श्रद्धा असेल तर कोणताही धोका माझा जीव घेऊ शकत नाही.
अगदी बरोबर बाळा. मामांनी शिकवलं की श्रद्धा हा सर्वात मोठा संरक्षक कवच आहे. तू आता शांतपणे चल, कोणताही धोका तुझ्या जवळ येणार नाही.
नातू आणि आजोबांनी शांतपणे तो बांध पार केला. त्यांच्या मनात आता कोणतीही भीती नव्हती.
बाळूमामांनी आयुष्यभर सत्य आणि धर्माचे पालन केले. उद्या आपण याच ठिकाणी बसून मामांच्या एका अशाच चमत्काराची गोष्ट ऐकूया, जिथे त्यांनी एका भक्ताला चुकीच्या मार्गावरून परत आणले होते. सत्य आणि न्यायाचा तो चमत्कार होता.
अशा रीतीने त्यांच्या श्रद्धेच्या प्रवासाचा दिवस संकट निवारणाच्या धड्याने संपला. नातू आणि आजोबा कोकणच्या सुंदर बागेतून बाळूमामांच्या संकटमोचकतेचा धडा घेऊन घरी परतले. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. बाळूमामांच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि भेटा आम्हाला उद्याच्या चमत्काराच्या गोष्टी. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.